मकर संक्रांतीचा सण. चला.
सुनबाई, ए सुनबाई, कुठे जाऊन बसली? भवानी कुठली की?
अहो, काय झालं म्हातारीला ओरडायला?
मला म्हातारी म्हटलीस काय?
हा, तुलाच म्हातारी म्हणली.
तू म्हातारी होशील का नाही?
तुझ्या
तुझ्या तुला काम करायचं होतं, त्या बायांना बोलवायचं होतं. मकर संक्रांतीचा कार्यक्रम ठेवला आहे घरी.
हो, मी बोलून आणते. अकली ना या दिस.
एक नंबर दोन नंबर व्हा लवकर लवकर. पण कशा उभ्या राहिल्या इकडे या ना.
ओय अनु, ओय.
एक नंबर, दोन नंबर, हा रेडी, फटाकसे फटाकसे.
अ बरोबर आहेत का घरी का कुठे गेली पिक्चर बघायला पुष्पा टू?
कुठला पिक्चर बघायचा आहे? आहे घरीच मी, कुठं जायचं पिक्चर बघायला? इथे घर संपेल तर पिक्चर बघायला जाईल.
अहो, आमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, या लवकर.
बर बर, काम संपवून येते.
अहो देवकाबाई आहेत का घरी?
हो आहेत. कशाला ओरडतेस? लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे आले का नाही?
हो आले, तिकडे डब्यात वर ठेवले ते पिऊन गोल केले.
हो, आमचे पण तसेच.
अहो बाई, आमच्या इकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, या लवकर.
हो येते.
ए प्रणाल बाई आहेत का घरी?
हो आहेत गो. काय काम काढलं? कशाला रडते?
अहो बाई, आमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, या लवकर.
बरं बरं येते.
अहो रीनाबाई आहेत का घरी?
हा काय घरीच. काय काम काढलं?
अहो बाई, आमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, या लवकर.
बरं बरं येते.
अहो जानकीबाई आहेत का घरी का कुठे गेली फिरायला?
नाही ग बाई, आज सण आहे, घरीच. काय काम काढलं?
अहो बाई, आमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, या लवकर.
बरं बरं येते.
आरुषीबाई आहेत का घरी? नंदनबाई आहेत का घरी? चंदनबाई आहेत का घरी? अनुष्का वहिनी आहेत का घरी? आमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे, या लवकर.
हो येतो म्हणा.
हो बाई येतो.
जा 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 लवकर जा.
बसा बसा.
अनिल, हा आज साडेबारा कार्यक्रमात नाही. हा, असा ट्राय करत आहे, नेटवर्क होता जरा. हा काय
इकडे या, इकडे या, समोर समोर इथे एकदम स्वागत करा. या या बाई, या.
तुझ्या नंबरवर ना?
समोर या. बसा. समोर या ना का, इकडे या, समोर या. आपापल्या यानं बसा. आता चहा पाणी तुमच्याकडे तुम्हाला.
बोल, माझा पहिला नंबर पहिला.
चहा पाणी पाजतो.
पहिला बोल बोल ना, पहिला बोल ना.
अगं बाई, आम्ही मगापासून बसले, आम्हाला चाय पाणी तरी दे. हो, आता मला तर द्यावं लागणार, ती काही काम करत नाही. अ सुनबाई, आम्हाला, अ सासूबाई, आम्हाला थंडा गंडा तर दे. हो, बरोबर देते.
हो बरोबर देते.
हो, बरोबर देते.
सुनबाई, त्याला थंडा गिंडा तर द्या. हो देते. घ्या वहिनी.
मी पण, तुम्ही पण मेकअप मेकअप केला आहे, मी पण आता मेकअप करते.
अहो सासूबाई, मेकअप नाही म्हणतात, मेकअप म्हणतात.
हा, तोच तोच.
चला आता आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम करूया. घे बाई नाव.
बाई, मला लयलाच वाटतं.
कसली लाज, माझ्या भावाच्या गाडीवर बसली तेव्हा नाही लाज वाटली का?
बरं बरं घेते. रेशमी ताटांना सोन्याच्या बटन, रेशमी ताटांना सोन्याच्या बटन, आमचे रावांना आवडत मकऱ्याच्या बटन. हो, तुम्ही तर रोज बकऱ्याचं मटण खाता. तेव्हा तर मी जाडजूड आहे.
घ्या हो बाई नाव.
पुन्हा पाठ टाकू नको फक्त.
मी काय तिच्यासारखा लागते का?
बोल बोल.
तांदूळ निवाटाने खूप भेटतात खडे, तांदूळ निवाटाने खूप भेटतात खडे, रावांना आवडतात गरम गरम बटाटे वडे.
तुम्ही ते रोज बटाटे वडे खाता? हो. तुमच्यासारखं बसून खाता? घ्यावं बाई नाव.
बाई मला बाई मला लय लाज वाटते हो.
कसली लाज?
बर बर घेते. महाराष्ट्रात एक फेमस जंगल आहे ताडोबा. आमचे राव बाहेर आहेत वाघोबा आणि माझ्या समोर बनतात बोकोबा.
तुमच्या समोर बोकोबा म्हणतात काय?
हो.
घ्या जानकीबाई नाव.
घेते का बाई, मी काय तिच्यासारखे लागते का? This is अडाकरी, my husband is गुंडागिरी.
अ, तुम्ही तर रोज भांडता?
नाही ग बाई.
घ्या हो रेणूबाई नाव.
डानवरून येताना बैलगाडी सुटली, डानवरून येताना बैलगाडी सुटली, आमच्या रावांची रस्त्यातच पॅन्ट फाटली. मग कसे आले बाई? कसे तरी आले ग.
घ्या हो चंदनबाई नाव.
तो बाई. प्रेमाने भारवतात कोंबडीचा घास, प्रेमाने भारवतात कोंबडीचा घास.
आमच्या रावाला आहे मुलगा त्याचा त्रास.
आम आमच्या रावांना मुरांचा त्रास.
तुमच्या रावांना मुळ्याचा त्रास आहे काय?
नाही ग बाई.
घ्या हो नंदनबाई नाव.
हो बाई घेते. झेंडूचे फूल हालते डुलू डुलू, झेंडूचे फूल हालते डुलू डुलू, आमचे राव दिसता उंदराचे पिल्लू.
तुमचे राव उंदराचे पिल्लू दिसता काय?
नाही ग बाई.
घ्या हो अनुष्काबाई नाव.
गईमध्ये
घ्या अनुष्काबाई नाव.
उन्हात फिरून सासूबाई, सुनबाई, आमचं नाव घेतलं होतं, तुमचं घ्या ना. तुमच्यासारखं हे लाजते का?
गचीवर गची चिमींची गची, गचीवर गची चिमींची गची, मी लय गरीब माझी सासू लय लुची, मी लय गरीब माझी सासू लय लुची.
मला लुची म्हणलीस काय?
हा, तुलाच लुची म्हणली.
थांब. चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, माझी सून निसती शेंबूड चाटी.
मला समोर जाती म्हणलीस का?
हो, मला म्हणलीस म्हणून.
दातात दात बत्तीस दात, दातात दात बत्तीस दात, माझी सासू जरा का, घरात कामात लावतच नाही हात.
मी नाही लावते का?
नाही लावते.
थांब. काळ्या मातीत विहीर खणली, काळ्या मातीत विहीर खणली, तुला काय घरात बसायला साठी आणली?
हो, बसायला ताणली.
तुम्ही भांडण करतात काय नाव घेतात? अगं बाई, भांड भांडण नाही करतात, नाव घेतात.
धन्यवाद.